आपल्या अंतःकरणातला भाव त्या मुलीला व्हायला लागला. आपलं काळीज दुसऱ्याच्या हातामध्ये दिलं. काय त्या बापाचं अंतःकरण म्हणत असेल हो? काय त्या बापाचं अंतःकरण म्हणत असेल? लक्ष देऊन ऐका. ज्या दिवशी मुलीचं लग्न लागतं ना, लांबचे पाहुणे लांब निघून जातात, जवळचे पाहुणे थांबतात. मंडप सुटलेला असतो, टेम्पो भाड्याने लोड होतो, नवरदेवाच्या नवरीची शालीची गाठ सुटते. ती आई पळत पळत जाते, ती मुलगी पळत पळत जाते, आईच्या गळ्यामध्ये पडते. आई, तू माझी हक्काने वेणी घालायचीस, मला स्वयंपाक करायचा शिकवला, मला धुणं धुवायचं शिकवलं, मला भांडे धुवायचे शिकवलेस, आणि तू मला एका दिवसात पारख्याचं केलं. आई, असा काय गुन्हा केला मी? सांग ना आई, असा काय गुन्हा केला? इकून तिकून आईची मिठी सुटते, भावाच्या गळ्यामध्ये पडते. दादा, आपण हक्काने भांडण करायचो, सोबत शाळेत जायचो, सोबत घरी यायचो, सोबत जेवण करायचो, अभ्यास सुद्धा सोबत करायचो. अरे रक्षाबंधन जर आली तुम्हाला हातामध्ये राखी बांधायचीस, माझ्या ताटामध्ये 10 रुपये टाकायचास, 50 रुपये टाकायचा, 100 रुपये टाकायचास, दुकानामध्ये जायचा, साडी घेऊन यायचा, ड्रेस घेऊन यायचा, मला ती साडी द्यायचा. आता मला रक्षाबंधना यावं लागेल का नाही हे मी सांगू शकत नाही. आईच्या गळ्यामध्ये पडून रडू लागते, भावाच्या गळ्यामध्ये पडून रडू लागते, पण खरा तो बाप दिसत नाही. पुढे गेला तो बाप, मंडपाच्या बाहेर मारा गुडघ्यामध्ये डोकं घालून ठुसू ठुसू रडू लागतो. मुलगी पळत पळत जाते, बापाच्या गळ्यामध्ये पडते. दादा, तुम्ही मला एका दिवसात परक्याचं केलं, असं काय गुन्हा केला मी? बाप सांगतो, तायडे, मी सकाळी रानामध्ये जायचो, काबाड कष्ट करायचो, काम करायचो, थकून मी माझ्या घरी यायचो, तुम्हाला पाण्याचा तांब्या भरून आणायची, माझी विचारपूस करायची, माझं डोकं जर दुखत जर असलं तर माझं डोकं दाबून द्यायचे. एवढं प्रेम तू माझ्यावर केलं, पण आता तू मला सोडून चालली, हे प्रेम कोण करणार? तो बाप ढसा ढसा रडू लागतो, मला ढसा ढसा रडू लागतो. चार माणसं येतात, मुलीला धरतात, चार माणसं येतात, बापाला धरतात, गाडीपर्यंत नेतात. तो बाप जावाई बापूला सांगतो, जावाई बापू, माझ्या काळजाचा तुकडा मी तुमच्या हातामध्ये दिलाय, माझ्या मुलीला कुठल्याही प्रकारचं दुःख झालं नाही पाहिजे. मी तुमच्या दारामध्ये सालाने काम करेल, पण माझ्या डोळ्यामध्ये अश्रू येता कामा नाही. हे त्या बापाचं अंतकरण असतं हो, हे बापाचं अंतकरण असतं. ज्या बापाच्या जीवनामधून मुलगी गेली त्याला विचारा प्रेम म्हणजे काय, ज्या बापाच्या जीवनामधून मुलगी गेली त्याला विचारा वात्सल्य म्हणजे काय. दादांनो, त्या बापासारखं प्रेम या जगामध्ये आपल्यावर कुणीच करू शकत नाही, कुणीच करू शकत नाही. म्हातारा बाप असू द्या, म्हातारी आई असू द्या, जर मुलगी जर आपल्या माहेरी जर आली ना, ऐका बरं, मुलगी जर आपल्या जर माहेरी जर आली तो बाप तडकन उभा राहतो. इतकं अंतःकरणामध्ये प्रेम निर्माण होतं. पुरीच्या डोक्यावरून हात फिरवतो, पुरीची विचारपूस करतो. हे त्या बापाचं प्रेम आहे महाराज. म्हणून माता मावले हो, पुरी हो, तुम्हाला माझी एक विनंती, ऐका. तुम्हाला जीवनामध्ये मोठा होता आला तर व्हा, नाही तर होऊ नका. कष्ट करता आले तर करा, नाही तर करू नका. शिकता आला तर शिका, नाही तर शिकू नका. पण आपल्या बापाची मान खाली जाईल असं काही कार्य करू नका. त्या बापाचं आपल्या मुलीवर किती प्रेम असतं, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, आपुले कुरवाडी वाळवणी, आपुले कुरवाडी वाळवणी, एकाएकी केला मिरासीचा धणी, एकाएकी केला
मिरासीचा धणी, एकाएकी केला मिरासीचा धणी, एकाएकी केला मिरासीचा धणी.
ते बापासारखं प्रेम या जगामध्ये कोणीच करू शकत नाही. तो बाप आपल्या मुलीसाठी काय करतो, तो बाप आपल्या मुलाकरता काय असतो, लक्ष देऊ नका. माझ्या डोळ्यातलं आसव, माझ्या डोळ्यातलं आसव, कोणी मायेन पुसताना, उरी हुंदा का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. माझ्या डोळ्यातलं आसव, कोणी मायेन पुसताना, उरी हुंदा का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. याच्या फाटक्या सदर्याला किती थिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली. मला कसस होत या, मला कसस होत या, कोणी बाबा म्हणताना, उरी हुंदा का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. माझ्या इवल्या मुखात त्यानं भराविला घास, त्याच्या परम कष्टानं कसा जगत सुखात. त्याला सपन पडल, त्याला सपन पडल, पाला उसाचा काढताना.
उरी हुंदा का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. तो बाप आपल्या मुलीकरता काय असतो, म्हणून त्या बापाला विचारा मुलगी म्हणजे काय, त्या आईला विचारा मुलगी म्हणजे काय. दादानो, हे छोटे छोटे मुलं आहेत. एक मुलगा 8वीला आहे, एक मुलगी 10वीला आहे. तर एखाद्या मुलाने जर त्याच्या आईला जर आई जर म्हटलं, त्या मुलांच्या अंतःकरणाला पाझर फुटत असेल, आम्ही आई कोणाला म्हणावं? त्यांच्या जीवनामधून आई निघून गेली. कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. 9 महिने 9 दिवसाची वारी कशी तू केली, संकट तुझला आले असतील पदराने बांधून नेली. 9 महिने 9 दिवसाची वारी कशी तू केली, संकट तुझला आले असतील पदराने बांधून नेली. सोडून गेली तुझ्या या लाडक्याला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. कशाला सोडून गेली आई स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. आई तू का सोडून गेली या मुलांना? तू जन्म दिला, फार मोठा उपकार झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. ठेच लागे तरी पायाला, अश्रू येते तिच्या डोळ्याला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. त्या मुलांना विचारा आई म्हणजे काय. त्याच्या जीवनामधून आई निघून गेली त्याला विचारा आई म्हणजे काय. त्याच्या जीवनामधून आई निघून गेली त्याने समजावं माझा सुखाचा समुद्र आटला. आई मायेचा सागर आहे, आई ही नभीची चांदणी आहे, आई ही चंद्राची कोर आहे. आई माझी मायेचा सागर हो हो, दिला तिने जीवनाला आकार. मायेचा सागर जीवनाकार, मायेचा सागर जीवनाकार. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला कार. तडपत्या उन्हात रक रक त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास. जीवनाच्या वाटेवरती असतो तिचा किती आधार. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला कार. त्या मुलांच्या जीवनामधून आई निघून गेली. त्या मुलांना विचार, आई म्हणजे काय? त्या आईसारखं प्रेम, त्या आईसारखं कर्तव्य या जगामध्ये आपल्यावर कोणीच करू शकत नाही. किती उपकार असतात. आपण जर एखादा पेन घेतला, वही जर घेतली, त्यांचे उपकार जर लिहायला जर लागलो तर वयाच्या थप्प्या लागतील, पण त्यांचे उपकार पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून त्या मुलांना विचारा आई म्हणजे काय. त्यांच्या जीवनामधून आई निघून गेली. भावाला विचारा बहीण म्हणजे काय. रक्षाबंधन जर आली त्या भावाला बहिणीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी ही माया. त्या भावाला विचारा बहीण म्हणजे काय. रक्षाबंधन जर आली त्या भावाला बहिणीची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पुरुष मंडळ, महिला मंडळ, माझी हात जोडून विनंती, तुम्हाला बहीण जर असेल आठवड्यामधून 10 दिवसातून तुम्ही एक जरी फोन केला तरी त्या बहिणीचं पोट भरतं, जास्त काही लागत नाही. आणि महिला मंडळ तुम्हाला सुद्धा एक विनंती आहे, आपले भाऊ जर असतील त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये लाखासाठी 1-2 गुंठ्यासाठी हिस्सा मागू नका, आपल्या भावाला कोर्टामध्ये खेचू नका. हे असं प्रेम आपल्यावर राहिलं पाहिजे. म्हणून बहीण भावाचं नातं काय असतं तर संत ज्ञानेश्वर महाराजांचं आणि मुक्ताबाईचं आपण उदाहरण आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. म्हणून त्या भावाला विचारा बहीण म्हणजे काय, त्या मुलांना विचारा आई म्हणजे काय, त्या बापाला विचारा मुलगी म्हणजे काय. म्हणून या गुंजाळ परिवारामधील एक आई निघून गेली, एक बहीण निघून गेली, एक सून निघून गेली, या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मी भगवान परमात्म्याला एक प्रार्थना करतो, ही शक्ती त्यांना पचवण्याची ताकद देवो. कारण प्रत्येकाला जावं लागतं, प्रत्येकाला मरावं लागतं, आपण काळाला हात घालू शकत नाही. म्हणून माऊली ज्ञानोबाराय बोलतात, कालला टिचे लिहणे न मोडेगा काही केले, काळे गोरे पण धुतले फिटून येणे. आमच्या वैशाताईंना जाऊन वर्ष झालं. दादानो, माझ्या सख्या बहिणीला 2 मुलं आहेत महाराज. माझी बहीण ड्युटीला जाते, पण त्या वैशाताईंनी एवढं सांभाळलं, एवढं सांभाळलं, एवढं सांभाळलं, कधी खऱ्या आईची आठवण येऊ सुद्धा दिली नाही. पण ती ताई या मृत्यूलोकातून निघून गेली. खरं तर मला हे सांगत असताना डोळ्यातून फार पाणी येतं. आता आम्ही जर दिवाळी जर आलो किंवा कुठल्याही सणाला जर आलो तर फार आमच्यावर फार नितांत प्रेम करायची, गोड तोंड गोर भरून तोंड भरून बोलायची, पण ह्या मृत्यूलोकातून ती निघून गेली. खरं फार वाईट वाटतं.
त्यांच्या परिवारावर आघात झाला, डोक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, भरपूर खर्च केला, 7-8 लाख रुपये खर्च केला, पण महाराज काळापुढं आपलं काही चालत नाही. एकदा विधात्याने आपल्या कपाळावर काळ लिहिला, त्याच्यामध्ये कुणीही बदल करू शकत नाही. म्हणून ताईंना जाऊन वर्ष झालं. आपण हा वर्षश्राद्धाचा कार्यक्रम सर्व शास्त्राला धरून आपण या ठिकाणी विधी संपन्न केला आहे. माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी, तुकोबारायांचा गाथा, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण सर्व शास्त्राला धरून या ठिकाणी विधी संपन्न केला आहे. निश्चित आपल्या या वैशात ताईंना मोक्ष प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून झालेली सेवा विश्व माऊली ज्ञानोबारायांचरणी प्रार्थना करतो, अर्पण करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. या ठिकाणी कीर्तनाला साथ करणारे आमचे गायनाचार्य प्रवीण महाराज असतील, शिवनाथ महाराज असतील, संकेत महाराज असतील, हे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनासुद्धा मी धन्यवाद देतो. आपल्या गुंजाळवाडीचे सरपंच नरेंद्र महाराज गुंजाळ ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनासुद्धा मी धन्यवाद देतो. कुठलंही कार्य असू द्या, सामाजिक असू द्या, राजकीय असू द्या, वारकऱ्यांवर कीर्तनकारावर प्रेम जर करणारे सरपंच जर कोण जर असेल तर महाराज आपले नरेंद्र महाराज. पर महाराज पाठीमागं मी शिरूरला कीर्तनाला गेलो होतो आणि गेल्यानंतर एका जणाने मला प्रश्न विचारला, महाराज तुम्ही कुठले? म्हणलं मी संगमनेरचा. म्हणे गुंजाळवाडी कुठं आलं? म्हणलं आमच्यापासून काय 7-8 5-6 किलोमीटर आहे. म्हणे महाराज त्या गावामध्ये इतकं भारी मंदिर आहे, इतकं गाव सुंदर आहे, स्वच्छता बघा, मंदिरं बघा. म्हणलं अहो तुम्ही गावाचं काय घेऊन बघता, त्या गावातला सरपंचच एक नंबर आहे, फार गोड सरपंच आहे महाराज. बघा ना, कुठलंही कार्य असू द्या, सामाजिक असू द्या, राजकीय असू द्या, परमार्थिक असू द्या, कीर्तन असू द्या, प्रवचन असू द्या, दशकरेचं प्रवचन असू द्या, त्या ठिकाणी उपस्थित राहणं म्हणजे राहणार. म्हणून त्यांची सेवा अशी वृद्धिंगत होत जावो ही माऊली ज्ञानोबारायांनी प्रार्थना करतो. पेटीवाले बाबासुद्धा या ठिकाणी आहे, सुंदर स्वर मला तुम्ही दिले, तुमचेसुद्धा मी धन्यवाद देतो. पुन्हा विनेकरी बाबासुद्धा आहेत, बाबा थोड्या मिशा ठेवत जायच्या, शोभून दिसतं बरं. ऐका, सुंदर विनेकरी आहे, टाळकरीसुद्धा आहेत आणि सिस्टीमवालेसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा मी धन्यवाद देतो. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपलं कीर्तन ज्यांनी शूटिंग केलं, आपले माझे मित्र परममित्र हृदय भिन्न असणारे आमचे दीपक महाराज कोल्हे ते सुद्धा या ठिकाणी आहेत. भगवंत कीर्तन म्हणून त्यांचा चॅनल आहे, सबस्क्राईब करा आणि घंटीला क्लिक करायला विसरू नका. झालेली सेवा माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.
माऊली.